माझे नाव सत्यवान गेनबा उंडे, राहणार भागडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी माझा प्लॉट हा 50 ते 25, 45 ते 50 दिवसाचा आहे. याचं सर्व मार्गदर्शन गणेश शेटघोडे ते बांधावर येतात आणि मार्गदर्शन करतात. हे पहा, माझा प्लॉट कसा आहे. परतीच्या पावसामुळे बऱ्याच जणांच्या कोब्यांना करपा वगैरे आलेला आहे. माझ्या कोबीला कुठेही करपा नाही. हे सर्व
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज भागडी या गावामध्ये आलो होतो. आपण आपल्या गाव भागडी गावामधील प्रगतशील शेतकरी सत्यवानजी उंडे यांचा प्लॉट पाहू शकता आपण. कोबीचा प्लॉट आहे हा. साधारणतः 45 ते 50 दिवसाचा प्लॉट आहे आणि परतीच्या पावसाने जो धुमाकूळ घातला होता, त्या पावसामध्ये अतिशय जास्त नुकसानी झालेली आहे कोब्यांच्या. पण त्या पावसामधून आपण हा प्लॉट अतिशय जबरदस्त, अतिशय सुंदर पिकवला आहे. त्यामध्ये सत्यवानजी उंडे यांचा अफाट कष्ट आणि योग्य सल्ला व योग्य मार्गदर्शनाखाली हा प्लॉट पाहू शकता आपण कसा झालेला आहे.
परवा दिवशी भरलं.